उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची थट्टा करणं स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याला अडचणीचे ठरलेलं दिसत आहे. शिंदे समर्थकांच्या रोषाचा सामना मात्र मुंबईतील हॅबिटॅट स्टुडिओला करावा लागला. शिवसैनिकांनी हॉटेलमध्ये तोडफोड केली, तर सोमवारी बृहन्मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्टुडिओचा काही भाग पाडला. गेल्या काही दिवसात एकट्या महाराष्ट्रात स्टँडअप कॉमेडियन जमात गोत्यात येण्याची ही तिसरी घटना आहे. यातील अगोदरच्या एका प्रकरणात एका अभिनेत्याची गंमत केल्याबद्दल प्रणित मोरे नावाच्या कॉमेडियनवर हल्ला झाला होता, तर दुसरे एक इंडियाज गॉट लेटंट प्रकरण थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचले होते. अगोदरच्या दोन प्रकरणांपेक्षा कामराचे प्रकरण काहीसं वेगळं आहे. त्याने विद्यमान राजवटीतील एक मोठ्या नेत्याची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या अनुषंगाने पुन्हा एकदा मत मांडण्याचे स्वातंत्र्य आणि लोकशाही आदी मुद्दे चर्चेला आले आहेत व त्याची चर्चा होतच राहील. यावर आपण देखील थोडी चर्चा करायलाच हवी आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. हा पॉलिटिकल कॉमेडीच्या पलीकडे जाऊन आणखी एक विषय आता चर्चेला येणं आवश्यक आहे की कॉमेडी करणाऱ्यांनी लक्ष्मण रेषा ओलांडावी का? त्यांना वैगुण यावर बोट ठेवण्याचा अधिकार निश्चितच दिला आहे व त्याचा ज्याच्यात धाडस असेल त्यांनी वापर केलाही पाहिजे. मात्र असे व्यक्तिगत हल्ले करण्यामागे कोणता अतःस्थ हेतू आहे का? एका गाजलेल्या चित्रपटातील गाजलेल्या गाण्याचे विडंबन कामराने सादर केले. त्याने एकनाथ शिंदे यांचे थेट नाव घेतले नसले तरी रोख त्यांच्याकडेच होता हे सगळ्यांच्याच लक्षात आलं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे यांच्या गटावर मूळ पक्षातील नेत्यांकडून ज्या शब्दांचा वापर करत गेले दोन तीन वर्ष हल्ला केला जातो आहे, त्याच शब्दांचा वापरही केला गेला व त्यामुळे शिंदेच्या समर्थकांनी भडकणे स्वाभाविक होते. तोडफोड झाली, महापालिकेकडून कारवाईही झाली. स्टुडिओनेही कामराच्या व्हिडिओतील विचारांचे आम्ही समर्थन करत नाही असे नमूद करत बिनशर्त आणि मनापासून माफी मागितली आहे. राजकीय पटलावर हा विषय हॉट ठरला आहे. तदतच सोशल मीडियावर या संदर्भातील बाजू प्रतिबाजू मांडणाऱ्यांच्या पोस्टरचा महापूर आहे. थोडक्यात अशा घटना घडल्यानंतर जे जे होणे अपेक्षित असते ते सगळं होतंय. राज्याचे मुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री यांनीही कामराचा निषेध केला असून माफी मागावी असे त्याला सुनावले आहे. तर शिंदेंच्या ज्या पक्षाला पाडून आपले स्वतंत्र अस्तित्व निर्माण केले होते त्या मूळ पक्षाच्या प्रमुख मंडळींनी उघडपणे कामराचे समर्थन केले आहे. हा वाद इतक्यात थांबणार नाही. कामरा यानेही अगोदर न्यायालयाने आदेश दिले तर माफी मागू असे म्हटले होते. त्यानंतर त्याने पुन्हा घुमजाव केल्याचे समजते. याचा अर्थ त्याला आता भय नसल्याचे त्याने सूचित केले आहे. त्यामुळे याला कोणी सुपारी दिली का किंवा कसला लाभ दिला गेला आहे का या चर्चांनाही जोर आला आहे. त्याचा त्याने इन्कार केला आहे. लोकशाहीत भाषण स्वातंत्र्य आहे, तसेच जो स्थिरावला असतो आणि त्यामुळे काहीसा बेफिक्रही असतो त्याला डिवचण्याचा अधिकारही माध्यमांना असतो. त्यामागे व्यापक समाजहिताचा हेतू असतो. नवमाध्यमांना मात्र स्वातंत्र्य आणि जबाबदारी यातील लक्ष्मण रेषा ओळखावी लागेल. देशात सगळीकडे ठराविक काळानंतर अशा घटना घडत आहेत. तमिळनाडूपासून पश्चिम बंगालपर्यंत आणि मुंबईपासून दिल्लीपर्यंत कोणीतरी कलाकार किंवा विद्वान त्याच्या अंगभूत गुणांमुळे असं वातावरण तापवतो. बऱ्याचदा यात मुख्य प्रवाहातील माध्यमे अर्थात प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचा देखील एककल्ली किंवा एकलक्षी पेटापेटवीत सहभागच नसतो. या माध्यमांशी आणि त्यात काम करणाऱ्यांची काही धोरणे असतात आणि त्यांना आचारसंहिता असते. कुठला विषय आक्रमक स्वरूपात मांडणे आवश्यक आहे आणि कुठल्या विषयावर फार चर्चा होणे अहितकारी आहे याचे त्यांना भान असते. काही बाबी ते कटाक्षाने टाळतात आणि अगदी शिशुपालासारखे ज्याचे शंभर अपराध झालेले असतात त्याच्यावरच ते व्यक्तिकेंद्रित हल्ले करतात. एरवी त्यांची टीका प्रामुख्याने व्यवस्थेवर, धोरणांवर आणि विचारांवर असते. नवमाध्यमांना असले बंधन नाही. त्यांचे कारण ही माध्यमे चालवणारे किंवा हाताळणारे हे त्या माध्यमातील पहिली पिढी असते. कोणाकडून त्यांना वारसा परंपरेने किंवा गुरु शिष्य परंपरेने ते माध्यम मिळालेले नसतं. त्यामुळे माध्यम हाती आले आणि त्यात प्रशंसा करणाऱ्यांचा आणि आपल्यापेक्षाही आपल्या म्हणण्याला अधिक आक्रमक शब्दात समर्थन करणाऱ्यांचा गट याच माध्यमाच्या माध्यमातून मिळत गेला की मग तोल सुटला जातो. त्यामुळे आता पुढे कामराचं काय होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. या माहितीबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Kunal Kamra तुम्हाला योग्य वाटतो का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.